मी आहे गौतम बुद्ध. मी भारतातील हिमालयमधील नेपाळच्या तडीवर म्हणजे कपिल विस्तार आलेला आहे, तिथं मी तिथं जन्माला पावलो. माझ्या आईचे नाव मायादेवी आणि वडिलांचे नाव शुद्धोधन. माझा जन्म इसवी सन पूर्व 566मध्ये झाला होता. मी जेव्हा जन्माला पावलो होतो तेव्हा माझी आई मृत्यू पावली होती. मग माझे पालनपोषण गौतमी महाप्रजापतीने केले आणि कारण की मी जे आमच्या कपिल विस्तारीमध्ये जे आश्रम होता, माझ्या वडिलांना माझी काळजी वाटू लागली, कारण की मी आलार कलाम आश्रमात जाऊन जेथील ते साधू संन्यास होते त्यांच्या बाजूला बसून ध्यानेत बसायचो. माझ्या वडिलांना असे वाटायचे की मी संन्यास होऊन ना जाऊ, म्हणूनच माझ्या वडिलांनी माझे लग्न केले. लग्न झाल्यावर माझ्या पत्नीचे नाव यशोधरा होते आणि मला एक पुत्र होते, राहुल. राहुल होते. होतं तेव्हा मी घरून रात्री निघून गेला आणि माझ्यासोबत माझ्या साथी छन्न आणि घोडा कथ्थला घेऊन त्याच्या बसून गेलो. माझा साथी छन्न आणि कत्थ घरी गेले आणि मी तिकडनं जंगलाकडे जाऊ लागलो. जंगलामध्ये मी चालत चालत मला 5 साधू मिळाले. मी त्यांच्यासोबत ध्यानीत बसलो. 2-4 दिवसानंतर मला असे वाटले की तिथं राहून बिगर अन्ना पाणीचे आपल्याला काय ज्ञान आणि सत्याचे शोधून मिळणार नाही, म्हणूनच मी तिकडनं गेलो आणि बोधिगया गावात एका पिंपळाच्या झाडाखाली बसलो. तिथं ध्यानेत बसून अन्न पाणी खाऊन आणि लोकांना ज्ञानाच्या गोष्टी सांगत असेल. ज्ञानाच्या गोष्टी वाटले. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी मला ज्ञानप्राप्ती झाली असे मला वाटले. मग मी तिकडनं गेलो आणि लोकांना ज्ञानाच्या गोष्टी सांगायला लागलो. ज्यातील संसार दुःखमय आहे. दुःखाचे कारण तृष्णा आहे. दुःखाचे त्याग तृष्णेचा त्याग आहे. अष्टांगिक मार्ग स्वीकारल्याने तृष्णेचा त्याग होतो. माझे निर्वाण 80व्या वर्षी कुशीनारामध्ये झाले. असतो.